या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रात काम करणाऱ्या Shripatrao Chougule Arts and Science College, Malwadi, Kotoli येथील माजी विद्यार्थी संघ समितीमार्फत केंद्रीय प्राथमिक शाळा सोनुर्ले येथील शाळेच्या गरजू व होतकरू अशा विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून ज्ञानगंगा शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव शिवाजीराव पाटील उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर विजयकुमार पाटील होते. अध्यक्षीय मनोगत व्यक्त करताना प्राचार्य डॉक्टर विजयकुमार पाटील म्हणाले, सोनुर्ले येथील केंद्रीय प्राथमिक शाळेत उच्च विद्या विभूषित शिक्षक आहेत. त्यांनी सेट पात्रता पूर्ण केलेली आहे. ही बाब शाळेच्या दृष्टिकोनातून कौतुकाची व अभिमानाची बाब आहे. तसेच महाविद्यालयाचा माजी विद्यार्थी संघ गेली 15 वर्षे सामाजिक भावनेतून चांगल्या प्रकारचे उपक्रम राबवत आहेत. आतापर्यंत आपल्या माजी विद्यार्थ्यांच्या संघामार्फत विद्यार्थ्यांनी एकत्रित येऊन प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांसाठी शिक्षणास आवश्यक वस्तू, पुस्तके, वह्या, लेखन सामग्री वाटप करण्याचा सुंदर उपक्रम हाती घेतलेला आहे. ही केवळ मदत नाही तर समाजाप्रती असलेली कृतज्ञता आहे. याबद्दल माजी विद्यार्थी संघाचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर BG Patil यांचे कौतुक केले. यावेळी अंतर्गत गुणवत्ता हमी कक्ष समन्वयक डॉक्टर BN Ravan यांनी महाविद्यालयातील माजी विद्यार्थी समितीने केलेल्या कार्याचा आढावा आपल्या मनोगतात व्यक्त केला. कार्यक्रमास महाविद्यालयाचे प्राध्यापक AR Mahajan, मुख्याध्यापक JN Patil, YB Patil, AN Mukade, SP Tade, AK Kumbhar, SN Vibhude, प्राध्यापक किशोर नाईक उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व स्वागत महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी प्राध्यापक रवींद्र चौगुले यांनी केले. आभार NS Mukade यांनी मानले तर सूत्रसंचालन AK कुंभार यांनी केले. कार्यक्रमाचे आयोजन माजी विद्यार्थी संघ समन्वयक डॉक्टर भरत पाटील यांनी केले.